नमस्कार मित्रांनो, आज आपण इतिहासाचं पाचवीचं पुस्तक बघत आहोत. हे पुस्तक जुनं पुस्तक आहे. चला तर मग बघूया या पुस्तकामध्ये आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे. या ठिकाणी आपल्याला भारताच्या संविधानामधील प्रस्ताविका दिली आहे. हे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. पॉलिटीमध्ये यावर प्रश्न असतोच, मग कोणतीही सरळ सेवा असो किंवा राज्यसेवा असो, प्रश्न असतेच. म्हणून एकदा आपण वाचून घेऊया. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वतंत्र दर्जाची व संधीची समानता. बघा, याला आपण समजून घेऊया. या ठिकाणी काय म्हणताय, आम्ही भारताचे लोक. आम्ही भारताचे लोक म्हणजे कोण? आपण भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा. म्हणजेच या ठिकाणी काय म्हणताय, आम्ही भारताचे लोक, भारताला आम्हाला कसं घडवायचं आहे तर सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य या प्रकारचं आपल्याला घडवायचं आहे भारताला व त्याच्या सर्व नागरिकास. आणखी काय म्हणताय, भारताला तर आपल्याला घडवायचंच आहे, पण नागरिकांना सुद्धा काही द्यायचं आहे आणि सर्व नागरिकांना द्यायचं आहे. तर काय द्यायचं आहे? न्याय द्यायचा आहे. न्याय कसा द्यायचा आहे? सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक न्याय द्यायचा आहे. त्यानंतर स्वातंत्र्य द्यायचं आहे. बघा, स्वातंत्र्य कसं द्यायचं आहे, कोणतं द्यायचं आहे, तर विचार मांडण्याचे, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य द्यायचं आहे आणि समानता सुद्धा द्यायची आहे. बघा, तर समानता कशाची द्यायची आहे? दर्जाची व संधीची समानता द्यायची आहे. या प्रकारे तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला हे पाठच होऊन जाईल आणि याच प्रकारचे आपल्याला प्रश्न विचारले जाते, म्हणून लक्षातच राहू द्या. समोर बघूया. बघा, नागरिकांना काय दिलं होतं तर न्याय दिला होता, स्वातंत्र्य दिलं होतं आणि समानता दिली होती. समोरचं बघूया. निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्व निर्धार करून समजून घेऊया आपण. बघा, निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता. बघा, नागरिकास न्याय तर दिला होता, स्वातंत्र्य दिलं होतं, त्यानंतर समानता दिली आणि त्यानंतर आणखी काय दिलं तर बंधुता दिली. बंधुता कशी? तर त्या सर्वांमध्ये म्हणजे सर्व नागरिकांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता सुद्धा दिली. बघा, हे क्रम विचारले जाते की नागरिकांना काय दिलं होतं, तर हे क्रम लक्षात ठेवा. पहिले न्याय आहे, त्यानंतर स्वातंत्र्य आहे, त्यानंतर समानता आणि बंधुता. हा क्रम लक्षातच ठेवा. पॉलिटीमध्ये यावर खूपदा प्रश्न विचारले आहे, म्हणून लक्षात राहू द्या. आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःपर्यंत अर्पण करत आहोत.
या ठिकाणी आपल्याला अनुक्रमणिका दिली आहे. बघूया आपण आपल्याला या पुस्तकामध्ये कोणत्या पाठाची माहिती बघायची आहे. पहिला पाठ बघायचा आहे भारताची सांस्कृतिक विविधता. दुसरा पाठ बघायचा आहे विज्ञान आणि मानवी जीवन, हा पाठ आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. तिसरा पाठ युरोपातील प्रबोधनाचे युग बघायचे आहे. चौथा क्रांतियुग. पाचवा पाठ इंग्रजांचे भारतात आगमन व सत्ता स्थापना, हा पाठ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. सहावा पाठ अठराशे सत्तावन्नचा राष्ट्रीय उठाव बघायचा आहे. सातवा पाठ बघायचा आहे इंग्रज राजवटीचे परिणाम. आठवा पाठ नवे विचार नवी दृष्टी. नववा पाठ बघायचा आहे राष्ट्रीय सभेची स्थापना. दहावा राष्ट्रीय चळवळीची वाटचाल आणि अकरावा पाठ असहकार चळवळ. बारावा सविनय कायदेभंग. तेरावा सशस्त्र क्रांतिकारी चळवळ. चौदावा चले जाव आंदोलन. या सर्व पाठाची माहिती आपल्याला या पुस्तकामध्ये बघायची आहे आणि हे सर्व पाठ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. यावर आपल्याला राज्यसेवेमध्ये आणि सर्व सरळ सेवा एक्झाममध्ये प्रश्न विचारले गेले आहे आणि विचारल्या जाऊ शकते, म्हणून हे पुस्तक आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. समोरचे पाठ बघूया. पंधरावा पाठ बघूया आझाद हिंद सेना. सोळावा पाठ बघूया भारत स्वतंत्र झाला. आधी आपण इतिहासाचे पूर्ण पुस्तक बघणार आहोत, त्यानंतर नागरिकशास्त्राचे पूर्ण पुस्तक बघणार आहोत. जसं आपण आधी भूगोलचे पूर्ण पुस्तक बघितले त्याचप्रमाणे आता आपण इतिहासाचे पूर्ण पुस्तक बघणार, त्यानंतर नागरिकशास्त्राचा. चला तर मग बघूया आपला पहिला पाठ. पहिला पाठ बघूया भारताची सांस्कृतिक विविधता. भारताला हजारो वर्षाचा इतिहास आहे. इतका प्रदीर्घ इतिहास आणि इतकी प्राचीन संस्कृती असलेले फारच थोडे देश जगामध्ये आहेत. अश्मयुगापासून भारतात लोक राहत आले आहे. भारताबाहेरील निरनिराळ्या प्रदेशातून लोक भारतात आले, ते येथील संस्कृतीशी एकरूप झाले. यातून एक संमिश्र भारतीय संस्कृती आकारास आली. बघा, हे आपल्यासाठी हे महत्त्वाचं आहे. संमिश्र भारतीय संस्कृती आकारास कशी आली? तर याचं उत्तर आहे भारताबाहेरील निरनिराळ्या प्रदेशातून लोक भारतात आले, ते येथील संस्कृतीशी एकरूप झाले. यातून एक संमिश्र भारतीय संस्कृती आकारास आली. हे लक्षातच ठेवा, आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. देशाच्या वेगवेगळ्या भागात राहणारे आपण सारे भारतीय आहोत. भाषा, साहित्य, कला इत्यादीत विविधता असली तरी भारतीय म्हणून आपण एक आहोत. ही विविधता भारतीयांमध्ये ऐक्य भावना निर्माण करण्यास पोषक ठरली आहे. आपले सामाजिक जीवन विविधतेमुळे समृद्ध झाले आहे. भारतातील भाषा बघूया. भारतात अनेक भाषा बोलल्या जातात. हिंदी आणि इंग्रजी या भाषांचा वापर आपल्या देशात केला जातो. मराठी ही महाराष्ट्राची राज्यभाषा आहे, लक्षातच राहू द्या, मराठी महाराष्ट्राची राज्यभाषा आहे. सण उत्सव. भारतामध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध, जैन, शीख, ख्रिश्चन, पारसी, यहुदी या धर्माचे लोक राहतात. देशात विविध सण उत्सव साजरे केले जातात. शेती हा आपल्या देशातील मुख्य व्यवसाय आहे. आपले अनेक उत्सव शेती आणि पर्यावरणाशी संबंधित आहे, हे लक्षात घ्या. आपले अनेक उत्सव कशाशी संबंधित आहे? शेती आणि पर्यावरणाशी संबंधित आहे. महाराष्ट्रात दसरा, दिवाळी, होळी, पंजाबात वैशाखी, आंध्र प्रदेशात एरुआक पुन्नम हे महत्त्वाचं आहे.
हे आपल्याला एक्झाममध्ये विचारले जाऊ शकते. आंध्र प्रदेशात एरुवाक पुन्नम, तमिळनाडूत पोंगल हे सुद्धा लक्षात घ्या. तर केरळमध्ये ओणम हे उत्सव साजरे केले जातात. बघा, उत्सवांवर सुद्धा प्रश्न विचारला आहे, म्हणून हे तीन लक्षात राहू द्या. केरळमध्ये ओणम हा सण साजरा केला जातो, तर तमिळनाडूमध्ये पोंगल आणि आंध्र प्रदेशात एरुवाक पुन्नम. रमजान ईद, नाताळ, बुद्ध पौर्णिमा, संवत्सरी, पटेटी हे महत्त्वाचे सण आहे. सण आणि उत्सव कोणत्याही धर्माचे असोत, सर्व भारतीय त्यात आनंदाने सहभागी होतात, एकमेकांना शुभेच्छा देतात, त्यांच्यात एकोप्याची भावना वाढते. बघा, सण आणि उत्सव कोणत्याही धर्माचे असोत, जेव्हा सर्व भारतीय त्यात आनंदाने सहभागी होतात आणि एकमेकांना शुभेच्छा देतात तेव्हा काय होते, तर तेव्हा सर्व भारतीयात एकोप्याची भावना वाढते. बघा, आपले सर्व मित्रमैत्रिणी आपल्याच धर्माचे आहेत का किंवा एकाच धर्माचे आहे का? तर नाही. तर ते आपले मित्रमैत्रिणी कशा प्रकारे बनले? तर आपण त्यांच्या आनंदात सहभागी झालो, ते आपल्या आनंदात सहभागी झाले, या प्रकारे आपले ते मित्रमैत्रिणी बनले. आणि याच प्रकारे सर्व धर्माचे लोक आपल्या भारतामध्ये एकत्र राहत आले आहे. समोर बघूया वेशभूषा आणि आहार बघूया. भारतीयांच्या वेशभूषेत आणि आहारात विविधता आढळते. वेशभूषा ही त्या त्या भागातील निसर्ग, हवामान आणि परंपरा यावर अवलंबून असते. बघा, वेशभूषा कशावर अवलंबून असते? त्या त्या भागातील निसर्ग, हवामान आणि परंपरा यावर अवलंबून असते. भारतातील लोकांच्या आहारातही विविधता आढळते. ही विविधता हवामान, पिके अशा भौगोलिक फरकांमुळे झालेली आहे. उदाहरणार्थ पंजाबी लोकांच्या आहारात प्रामुख्याने दाल रोटी असते. किनारपट्टीवरील लोक भात मासे खातात. निवारा बघूया. निवारा. घरे बांधण्याच्या पद्धतीतही भारतात विविधता आढळते. ग्रामीण भागात अनेक घरांना कुडाच्या भिंती असतात. काही घरे कौलारू असतात. जास्त पावसाच्या प्रदेशात घरे उतरत्या छपराची असतात. बघा, हे लक्षात राहू द्या. यावर एकदा राज्यसेवेमध्ये प्रश्न विचारला गेला होता जोड्या लावाच्या स्वरूपामध्ये, म्हणून लक्षात घ्या. जास्त पावसाच्या प्रदेशात घरे कशी असतात? उतरत्या छपराची असतात. जेथे पाऊस कमी पडतो तेथे धाब्याची घरे असतात. मोठ्या शहरामध्ये अनेक मजली इमारती दिसून येतात. खेळ बघूया. प्राचीन काळापासून भारतात अनेक प्रकारचे खेळ खेळले जातात. विटीदांडू, बुद्धिबळ, कुस्ती, झिम्मा, फुगडी, मल्लखांब, लगोरी, आट्यापाट्या, खो खो, कबड्डी असे कितीतरी खेळ आपण खेळतो. हॉकी, क्रिकेट इत्यादी आधुनिक खेळही आपल्याकडे लोकप्रिय झाले आहे. या ठिकाणी आपल्याला कबड्डी खेळताना दाखवला आहे. आपल्या जीवनात खेळाला फार महत्त्वाचे स्थान आहे. खेळामुळे सहकार्य, एकजूट हे गुण आपल्या अंगी बांधतात. खेळात हार जीत यापेक्षा जिद्द आणि जोश या गोष्टी महत्त्वाच्या असतात. कला बघूया. भारतात संगीत, नृत्य, हस्तकला, चित्रकला, शिल्पकला अशा अनेक कला विकसित झाल्या आहेत. फार पूर्वीपासून आपल्या देशात विविध प्रकारचे संगीत प्रचलित आहे. भारतीय शास्त्रीय संगीताच्या हिंदुस्थानी संगीत आणि कर्नाटकी संगीत अशा दोन प्रमुख पद्धती आहे. बघा, हे महत्त्वाचं आहे. भारतीय शास्त्रीय संगीताच्या दोन प्रमुख पद्धती कोणत्या? हिंदुस्थानी संगीत आणि कर्नाटकी संगीत. याशिवाय भजन, कवाली, लावणी, पोवाडा यासारखे लोकसंगीताचे अनेक प्रकार आहेत.
भारतात नृत्याची परंपरा ही फार जुनी आहे. अनेक प्रकारची लोकनृत्य आहेत. संथाळ, नागा, मिझो या लोकांचे नृत्य विशेष आकर्षक असतात. महाराष्ट्रात कोळी नृत्य प्रसिद्ध आहे. पंजाबमधील भांगडा, राजस्थानातील घुमर. बघा, भांगडा आणि घुमरमध्ये कन्फ्युजन होऊ शकते, पण लक्षात राहू द्या. भांगडा पंजाबमधील आणि राजस्थानामधील घुमर. आणि हे चित्रामध्ये एक नृत्य दाखवलं आहे, ते कोणतं नृत्य आहे? नागा नृत्य आहे, हे लक्षात राहू द्या. भारतात नृत्याची परंपरा ही फार जुनी आहे. अनेक प्रकारची लोकनृत्य आहेत. संथाळ, नागा, मिझो या लोकांचे नृत्य विशेष आकर्षक असतात. महाराष्ट्रात कोळी नृत्य प्रसिद्ध आहे. पंजाबमधील भांगडा, राजस्थानातील घुमर. बघा, भांगडा आणि घुमरमध्ये कन्फ्युजन होऊ शकते, पण लक्षात राहू द्या. भांगडा पंजाबमधील आणि राजस्थानामधील घुमर. आणि हे चित्रामध्ये एक नृत्य दाखवलं आहे, ते कोणतं नृत्य आहे? नागा नृत्य आहे, हे लक्षात राहू द्या. आसामातील बिहू, गुजरातमधील गरबा, कर्नाटकातील यक्षगान, केरळमधील केल कोट्टीकडी हे भारतीय लोकनृत्याचे काही प्रकार आहे. बघा, आपल्याला नृत्यावर प्रश्न विचारले आहे की बिहू हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे, तर बिहू हा नृत्य प्रकार आसाम राज्यातील आहे आणि यक्षगान हा नृत्य प्रकार कर्नाटकातील आहे. तसंच केल कोट्टीकडी हे केरळमधील आहे. या प्रकारे हे लक्षात राहू द्या. भरतनाट्यम, कथ्थक, कथाकली इत्यादी शास्त्रीय नृत्य प्रकार विशेष प्रसिद्ध आहे. आपल्या देशात फार प्राचीन काळापासून वेगवेगळ्या प्रकारच्या हस्तकला विकसित झाल्या आहेत. मातीची नक्षीदार भांडी, वेताच्या व बांबूच्या टोपल्या, परड्या, फुलदाण्या अशा विविध वस्तू आजही सर्वत्र तयार केल्या जातात. भारतात विकसित झालेल्या हस्तकलेतून कारागिरांचे कौशल्य आणि सौंदर्यदृष्टी दिसून येते. भारतातील चित्रकलेची परंपरा अश्मयुगातील गुहाचित्रापासून सुरू होते. मध्य प्रदेशातील भीमबेटका येथील अश्मयुगातील गुहाचित्रे प्रसिद्ध आहे. बघा, भीमबेटका कुठे आहे? मध्य प्रदेशमध्ये आहे. आणि भीमबेटका येथे काय आहे? तर अश्मयुगातील गुहाचित्रे आहे, हे लक्षात राहू द्या. भारतातील चित्रकलेचे सुंदर नमुने अजिंठा येथील लेण्यांमध्ये आहे. बघा, अजिंठामध्ये काय आहे? लेण्या आहे. ही चित्रे सुमारे दीड हजार वर्षापूर्वी रंगवलेली आहेत. या चित्रात वापरलेले रंग अद्यापही ताजे वाटतात. या चित्राची कीर्ती जगभर पसरलेली आहे. महाराष्ट्रातील वारली, बिहारमधील मधुबनी या आदिवासी चित्रशैली प्रसिद्ध आहे, हे लक्षातच राहू द्या. वारली हे कुठे आहे? महाराष्ट्रात. आणि वारली हे काय आहे? चित्रशैली आहे, तेही आदिवासी चित्रशैली. आणि बिहारमधील मधुबनी ही आदिवासी चित्रशैली लक्षात राहू द्या. यावर सरळ सेवेमध्ये प्रश्न तर विचारलेच आहे, पण राज्यसेवेमध्ये सुद्धा प्रश्न विचारले आहे, म्हणून लक्षात राहू द्या. समोर बघूया. या ठिकाणी रायगडचा किल्ला दाखवला आहे. बघा, वास्तू बघूया. भारतात अनेक ठिकाणी प्राचीन लेणी आढळतात. कार्ले, अजिंठा, वेरूळ येथील लेणी प्रसिद्ध आहे. या तीन लेणी लक्षात राहू द्या, कार्ले, अजिंठा आणि वेरूळ. सांची येथील स्तूप प्रेक्षणीय आहे. कोणार्कचे सूर्य मंदिर हे सुद्धा महत्त्वाचं लक्षात राहू द्या. अबू येथील दिलवाडा मंदिरे, दिल्लीचा कुतुब मिनार, आग्रा येथील ताजमहाल वैशिष्ट्यपूर्ण आहे. रायगड.
देवगिरी, ग्वालियर हे किल्ले भव्य आहे. जंजिरा व सिंधुदुर्ग हे सागरी किल्ले प्रेक्षणीय आहे. हे महत्त्वाचं आहे. सागरी किल्ले आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकते, चार पर्याय देऊ शकते आणि यामधील सागरी किल्ला कोणता या प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकते, म्हणून लक्षात राहू द्या. जंजिरा व सिंधुदुर्ग हे सागरी किल्ले आहे. पंजाबमधील सुवर्ण मंदिर हा स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. आपल्या देशाला समृद्ध ऐतिहासिक वारसा लाभला आहे. ऐतिहासिक वस्तू हे आपल्या देशाचे वैभव आहे. हा मौल्यवान ठेवा आपण जतन केला पाहिजे. अशा स्थळांना भेट देताना या वस्तूची नासधूस होणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे. वस्तूंवर नावे कोरू नयेत, तसेच तेथील परिसराची हानी होणार नाही याची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे काही प्रश्न बघूया. पहिली रिकामी जागा बघूया. भारतीय शास्त्रीय संगीताच्या हिंदुस्थानी संगीत आणि रिकामी जागा संगीत अशा दोन प्रमुख पद्धती आहे. आपले उत्तर आहे कर्नाटकी. दुसरी रिकामी जागा, मध्य प्रदेशातील रिकामी जागा येथील अश्मयुगातील गुहाचित्रे प्रसिद्ध आहे. आपले उत्तर आहे भीमबेटका. आणि तिसरी रिकामी जागा, महाराष्ट्रातील रिकामी जागा व बिहारमधील मधुबनी या आदिवासी चित्रशैली प्रसिद्ध आहे. रिकामी जागात काय येणार उत्तर? वारली. समोर बघूया. जोड्या लावा बघूया. पहिल्या गटामध्ये राज्य दिले आहे आणि दुसऱ्या गटामध्ये नृत्य दिलं आहे. बघूया आपण. भांगडा हे नृत्य कोणत्या राज्याचं आहे? पंजाब राज्याचं आहे. कोळी हे नृत्य महाराष्ट्र राज्याचं आहे. केल कोट्टीकडी हे नृत्य केरळ राज्याचं आहे. घुमर हे नृत्य राजस्थानचं आहे. तर गरबा हे गुजरातचं आहे. एका वाक्यात उत्तरे लिहायची आहे. पहिला प्रश्न, वेशभूषेतील विविधता कोणत्या घटकावर अवलंबून असते? दुसरा प्रश्न, खेळामध्ये कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात? तिसरा प्रश्न, भारतात लोकसंगीताचे कोणते प्रकार आहे? हा प्रश्न महत्त्वाचा आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून द्या. दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहायची आहे. घरे बांधण्याच्या पद्धतीत विविधता का आढळते? या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्ही कमेंट करून द्या, महत्त्वाचं आहे. ऐतिहासिक स्थळांना भेटी देताना कोणती काळजी घ्यावी? या ठिकाणी संविधानात नमूद केलेल्या राज्यभाषा दिल्या आहे, महत्त्वाच्या आहे आपल्यासाठी. बघूया आपण. आसामी, बंगाली, बोडो, डोंगरी, गुजराती, हिंदी, कन्नड, काश्मीरी, कोकणी, मल्याळम, मणिपुरी, मराठी, मैथिली, नेपाळी, उडिया, पंजाबी, संस्कृत, संथाळी, सिंधी, तमिळ, तेलुगू आणि उर्दू. आपल्याला ह्या भाषा पाठ करायच्या नाही, कारण यावर आपल्याला प्रश्न विचारणार नाही. पण या भाषा कोणत्या संविधान दुरुस्तीने संविधानामध्ये समावेश करण्यात आलं ते विचारणार, ते वर्ष विचारणार, ह्या प्रकारे प्रश्न विचारले जाते. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.